आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा आज सकाळी बारामतीत अपघात झाला. या अपघातामध्ये अजित पवार यांचं निधन झालं आहे. त्यासोबतच विमानात असलेले त्यांचे सहकारी मुंबई पोलीस दलातील सुरक्षा रक्षक विदीप जाधव, फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी, कॅप्टन सुमित कपूर आणि को पायलट शांभवी या होत्या. अपघाताने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. उत्तर प्रदेशामधील जौनपूर जिल्ह्यातील पिंकी माळी ही अपघातामध्ये मृत्युमुखी पडली आहे. पिंकी ही विमान परिचारिका होती आणि केरकट तहसीलमधील भैंसा गावची रहिवासी होती. तिच्या कुटुंबातील सर्व सदस्य मुंबईत राहतात. वरळी बिडीचाळ बावनचाळ मधील रहिवासी शिवकुमार माळी यांची कन्या फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांचे या विमान अपघातात निधन झालंय. या अपघातावर प्रतिक्रिया देताना शिवकुमार माळी यांनी मुलीसोबत झालेल्या शेवटच्या संभाषणाविषयी माहिती दिली. बाबा, मी बारामतीला जाते असं पिंकीने प्रवास सुरू करण्याआधी वडिलांना सांगितलं. माध्यमांशी बोलताना शिवकुमार माळी म्हणाले की अपघाताच्या एक दिवस आधी त्यांचे त्यांच्या मुलीशी शेवटचे बोलणे झाले होते. ते म्हणाले की काल तिने फोन करून सांगितले की पप्पा, मी अजित पवारांसोबत बारामतीला जात आहे आणि तिथून मी नांदेडला जाईन. आम्ही फक्त एवढंच बोललो. गेल्या काही दिवसांमध्ये ती अजित पवारांसोबत सलग प्रवास करत होती. दुःख व्यक्त करताना ते म्हणाले, मी माझी मुलगी गमावली आहे. अपघात कसा झाला याची तांत्रिक माहिती मला नाही. मी पूर्णपणे उद्ध्वस्त झालो आहे, अशी प्रतिक्रिया पिंकी माळीच्या वडिलांनी दिली आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.